खोपोलीतील झेनिथ वॉटरफॉलवर अडकलेल्या पंधरा पर्यटकांना काढले सुखरूप बाहेर. रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपले असता जिल्ह्यातील सर्वच ठिकाणचे नदी नाले व धबधबे भरून वाहत होते. अशावेळी खोपोली येथील झेनिथ धबधब्यावर पाण्यात आनंद घेण्यासाठी एकोणीस ऑगस्ट रोजी गेलेल्या पंधरा जणांना खोपोली पोलीस हेल्प फाउंडेशन व खोपोली फायर ब्रिगेडच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढण्यात आले असून यातील चार पर्यटक हे तामिळनाडूमधील असल्याचं समोर आलंय. तर सर्व पर्यटकांना खोपोली पोलिसांनी समज देत घरी पाठवले. खोपोलीत अडकलेल्या पंधरा पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, अमोल कदम, सौरभ घरत, फरहान कर्जीकर, प्रतीक घरत तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, पोलीस कर्मचारी अमोल धायगुडे, विकास पाटील आणि खोपोली फायर ब्रिगेडची टीमनं मेहनत घेत सर्व पर्यटकांना वॉटरफॉल आणि पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढून परत पाठवलं आहे. रायगड जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचा आदेश देत जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय यांना एकोणीस ऑगस्ट रोजी सुट्टी जाहीर करत सतर्कतेचा इशारा दिला होता. त्याकडे दुर्लक्ष करत काही पर्यटक हे खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर पाण्यात आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक आले असता यात पंधरा पर्यटक हे अडकून पडले. यातील चार पर्यटक हे तामिळनाडू येथून मुंबईत फिरायला आले असता चार पर्यटक सोशल मीडियावरील रील्स बघून टॅक्सीनं खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर आले असता अडकून पडले. त्याबरोबर उर्वरित अकरा पर्यटक असे एकूण पंधरा पर्यटक हे झेनिथ धबधब्यावर अडकल्याची माहिती मिळताच खोपोली पोलीस हेल्प फाउंडेशन व खोपोली फायर ब्रिगेड टीमनं झेनिथ धबधब्यावर धाव घेत सर्व पर्यटकांना सुखरूप बाहेर काढले. तर सर्व पर्यटकांनी खोपोली पोलीस हेल्प फाउंडेशन व खोपोली फायर ब्रिगेड टीमनं तात्काळ मदत केल्याबद्दल आभार मानले.